देऊळ पाडलं गेलं, जागा ध्वस्त झाली, मशिदीचं निर्माण झालं, पण दैवत सुरक्षित राहिलं हे लोकांना माहीत नाही आहे. प्रत्येक ठिकाणी काय असतं, आधी मंदिर बांधलं जातं, मग मूर्त्यांची स्थापना होते. पण इथं काय झालं, इथे रामराय आधी आले, मंदिर नंतर बांधलं गेलं. जी वर्तमान अयोध्या दिसते आपल्याला, ही आजचा जवळजवळ 2000 वर्षापूर्वी उज्जैनचे महाराज विक्रमादित्य म्हणून झाले. तर ते महाराज ज्यावेळेस इथे आले अयोध्येला, त्यावेळेस इथं अरण्यसारखं होतं. तेव्हा त्यांनी इथे 5 मूळ मंदिरांची स्थापना केली आणि 2 मंदिरांचा जीर्णोद्धार केला. तर 5 मूळ मंदिरं जी होती त्यात पहिलं मंदिर राम जन्मभूमी होतं. इसवी साल 1528 मध्ये बाबर बादशाहचं या भागावरती आक्रमण झालं आणि सर्वात प्रमुख राम जन्मभूमी मंदिर असल्याकारणाने त्यांनी सर्वात आधी राम जन्मभूमीवरती आक्रमण केलं, ते देऊळ पाडलं तिथे. परंतु ते देऊळ पाळण्याच्या आधी तिथे एक सिद्ध संत झाले, श्यामानंद सरस्वती म्हणून. आणि तिथे राहून त्यांना असा आभास झाला की आता मोगलांचं आक्रमण होईल, देव पाडतील, मूर्त्या भंग करतील, देवाचा अव्हेर होईल. म्हणून त्यांनी देवाच्या ज्या मूर्त्या होत्या ते मुघलांच्या आक्रमण करण्याच्या आधी त्या मूर्त्या त्यांनी नदीच्या डोहात सोडून दिल्या. तर त्या मूर्त्या ज्या नदीच्या डोहात सोडल्या गेल्या त्या 220 वर्ष नदीला होत्या, 1528 ते 1748 पर्यंत. आणि 1748च्या दरम्यान एक महाराष्ट्रीयन ब्राह्मण झाले नरसिंहराव मोघे, ते नदीकाठावरती राहून तपश्चर्या करत होते. तपश्चर्या करीत असताना त्यांना रामाचं दर्शन आणि आदेश झाला आणि दुसऱ्या दिवशी ते आंघोळीला नदीला गेले. तर नदीच्या डोहामध्ये त्यांना रामपंचायतन मिळालं आणि मूर्त्या प्राप्त होताना प्रथम उद्गार त्यांचा तोंडून निघाला की कायरामजी मिळाले, म्हणून ते कायराम नावाने विख्यात झाले. त्या मुख्य मूर्तीची सेवा पूजा अर्चा करणं हे महाराष्ट्रीयन लोकांच्या हातामध्ये आहे, हे आपल्याकरता एक गौरवाचा विषय. राम जन्मभूमीचं दर्शन अवश्य घेतलं पाहिजे, परंतु या रामाचंही दर्शन घेणं तेवढंच आवश्यक आहे, तेव्हाच अयोध्ये यात्रेची पूर्तता होते.